स्वस्त सोन्याच्या नावाखाली फसवणूक. नांदगाव खंडेश्वर येथे पाच जणांनी महिलेकडे तीन लाख लुटले. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. स्वस्तात सोने देतो म्हणत सात जणांनी एका महिलेचे तीन लाख रुपये लुटले. यापैकी तिघांना अटक करण्यात आली आहे आणि गुरुवारी न्यायालयात हजर केल्यानंतर तिघांचीही एकवीस जूनपर्यंत पोलीस कोठडी घेण्यात आली. पोलीस निरीक्षक किरण आवटे हे या प्रकरणाची चौकशी करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर महिला ही नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील गोंडवळसा येथे राहते. तेथील काही परिचित व्यक्तींनी तिला स्वस्तात सोने देण्याचे आमिष दिले. त्यासाठी गावाबाहेर जावं लागेल असं आधीच सांगण्यात आलं. त्यानुसार मंगळवारी तिघेजण तिला नांदगाव खंडेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घेऊन आले. सायंकाळी पाचच्या सुमारास मुख्य रस्त्यावर संवाद सुरू असताना आणखीन चौघे तेथे आले. त्यानंतर सोने देण्याची प्रक्रिया सुरू करण्याच्या नावाखाली सदर महिलेकडून तीन लाख रुपयांची रोकड घेण्यात आली. दरम्यान काही कळण्याच्या आतच प्रत्येकाने वेगवेगळा बहाणा करत महिलेला एक प्रकारे संमोहित करून पोबारा केला. दरम्यान आपण लुटले गेलो हे लक्षात आल्यानंतर सदर महिलेने नांदगाव खंडेश्वर पोलिसात तक्रार नोंदवली. या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी तपासचक्र सुरू केले. तपासादरम्यान पोलिसांच्या हाती दीपक रामदास पलांडे वयवर्ष तीस, शामराव आनंदराव राकडे वयवर्ष तीस, सचिन विलास तोडसाम वयवर्ष एकोणतीस या तिघांना अटक केली. त्यांच्याकडून चाळीस हजार रुपये रोख, दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी या तिघांनाही आज न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी त्यांना एकवीस जूनपर्यंत कोठडीत ठेवण्याची परवानगी दिली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण आवटे यांच्या नेतृत्वात या प्रकरणाचा तपास सुरू आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.